नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राष्ट्रीय नेते आणि क्रांतिकारक हां या सिरीजमधील म्हणजे आपण पुस्तक कोणतं बघत आहोत, आदरणीय विठ्ठल बडे सरांचं हे पुस्तक आपण कंप्लीट करून घेत आहोत. त्यामध्ये काल आपण काय बघितलेलं तर ॲनी बेझंट, ठीक आहे, ॲनी बेझंट हे एक बघितलं, कशातलं, राष्ट्रीय नेते आणि क्रांतिकारक यामध्ये. तर मी काय केलेलं आहे, आता याची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, म्हणजे ॲटलिस्ट एवढी तरी की राष्ट्रीय नेते आणि क्रांतिकारक, आणि त्याच्यातला आज आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी एक कमेंट आलेली या आधीच्या व्हिडिओला, तर अगदी <clears throat> मासूम कमेंट आहे ती आणि अगदी प्रामाणिक कमेंट आहे. त्या प्रामाणिक कमेंटला मी उत्तरही तसंच देते. तर बघा, प्र कमेंट काय आहे, मॅडम मी हे बुकचं सर्व मुलांना विचारलं, माझ्या फ्रेंडला, तर ते बोलत होते बुकमध्ये खूप रॉंग क्वेश्चन आहे असं, मग तुम्हाला काय वाटतं मॅडम, प्लीज सांगा, मी बुक घेतलं आहे. तर ही कमेंट अगदी प्रांजळ आणि प्रामाणिकपणे केलेली आहे. तर याला मी तुम्हाला उत्तर देते. आता थोडंसं विस्तृत बोलते बघा. आता ह्या बुकमध्ये किंवा त्यांच्या इतर बुकमध्ये चुका आहेत नाही आहेत हे मला माहिती नाही, बरोबर. आता पुढे काय करायचं ते सांगते मी, सर्वांगीण बोलते, थोडंसं ऐका, महत्त्वाचं आहे. कारण मी एवढं बोलू शकते कारण मी तुमच्या विद्यार्थी दशेतून पण गेलेली आहे. मी शिक्षकांच्या म्हणजे मी विद्यार्थी असतानासुद्धा शिक्षकांच्या ठिकाणी बसून स्वतःचा विचार करायची आणि आता मी त्या फेजमधून जाती आहे, तर त्यामुळे मला अजून जास्त गोष्टी कळतात. तर मला सांगायचं एवढं आहे की जेव्हा मी एखादं पुस्तक निवडते, समजा मी हे पुस्तक निवडलं, आता एकदा मी कोणतं एखादं पुस्तक निवडलं लगेच आपल्याला कळत नाही त्याच्यात काही चुकीचं आहे का नाही आहे, बरोबर. या गोष्टी हळूहळू कळायला लागतात. तर डेफिनेटली चुका असू शकतात, आहे नाही आहे मला माहिती नाही, पण ज्या विद्यार्थ्यांनी वाचले ते म्हणतायत, मग त्यांना कुठेतरी काहीतरी आढळलं असेल. ठीक आहे, आपली ही सिरीज जस्ट स्टार्ट झालेली आहे. दुसरी गोष्ट बघा, नुसतं ह्याच पुस्तकाचं नाही, तुम्ही जेवढे मला आधीपासून फॉलो करता, कितीही म्हणजे कोणाची कितीही पुस्तकं येऊ दे, मी कधीच काय करते एकदम पण भरोसा टाकत नाही. कारण मी हे कन्सिडर करते प्रिंटिंग मिस्टेक होऊ शकते, बाकीच्या काही एरर येऊ शकतात, त्यामुळे मी एखादी गोष्ट नेहमी पडताळून घेते. बघा, माझे व्हिडिओ यायला कधी कधी वेळ लागतो किंवा दहा ठिकाणी गुगल सर्च केलेलं असतं किंवा अजून काही गोष्टी मी टॅली केलेल्या असतात. ठीक आहे, तर मग मी स्वतः काय करते की मी स्वतः आधी पुस्तक कोणाचंही असू दे, कितीही प्रसिद्ध ऑथरचं असू दे, त्यांचे खूप मार्केटमध्ये पुस्तकं येत असतील, तुम्ही कोणाचंही चेक करा, एरर असू शकतात आणि आहेतच. पण कधी कधी काय होतं, आता मी तुम्हाला सांगते, जेव्हा मी माझं माझं स्टार्ट केलं होतं या क्षेत्रात, तेव्हा माझ्यासोबत जो एक म्हणजे मित्र म्हणू शकतो आपण, तर तो तो आता डेप्युटी कलेक्टर आहे. तर मग तेव्हा मी त्याला विचारलं होतं, म्हटलं अरे मी म्हणजे पु बुक्समध्ये खूप एरर्स असतात असं मी ऐकलं आहे, तर मग नेम मला चांगलं बुक सांग. त्याने मला एक उत्तर दिलं होतं, म्हणे हे बघ स्नेहल, एररलेस पुस्तक नसतं, थोड्याफार चुका आपण कन्सिडर करून चालायच्या, ठीक आहे, याच्यात सगळं काही येतं. आता प्रश्न हा असतो की खरंच खूप चुका आहेत का नाही आहेत. आता हे मला माहिती नाही आहे खूप चुका आहेत का, पण आता तुमचा प्रश्न काय आहे, पण मी हे पुस्तक घेतलेलं आहे. आता बघा, तुमच्या जागी दुसरंही कोणी असेल, आपण एक पुस्तक घेतलेलं असतं आणि मग आपल्याला वाटतं की अरे खूप चुका आहे, मग आपण काय करायचं, बरोबर. तर बघा, लगेच चुका आहे म्हणून मग घाबरून जायची काही गरज नाही आहे. पहिली गोष्ट, मी तर तुमच्यापेक्षा सिनियर आहे, बरोबर आहे, एवढा तर तुम्ही ट्रस्ट करता. त्याच्यानंतर मी जेव्हा शिकवती आहे तेव्हा बघा, आता पण हा जो पंडित जवाहरलाल नेहरू हा जो टॉपिक मी घेतलेला आहे त्याच्यातही दहा ठिकाणी मी काही गोष्टी टॅली केलेल्या आहेत. बरं, मी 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 एखाद्या सब्जेक्टमध्ये पी एच डी केलेली आहे का? अजिबात नाही. बाय प्रोफेशन तर मी डॉक्टर आहे, त्यामुळे इतिहास, भूगोल ह्या शालेय जीवनात शिकलेल्या गोष्टी आहेत, बरोबर. पण माझा तुमच्यात फरक काय आहे, फक्त मी थोडी एक्सपिरियन्स आहे, मी मेन्स दिलेले आहे, इंटरव्ह्यू दिलेली आहे, वेटिंग लिस्टला आहे, अशा फक्त फरक आहे. माझा अनुभव जास्त वाढलेला आहे, मग त्यामुळे मी खूप परिपूर्ण झाले का? तर नाही. काही गोष्टी मला सर्च कराव्या लागतात किंवा कोणत्याही, ह्याच नाही कोणत्याही पुस्तकावर मी डोळे झाकून विश्वास करत नाही, हे तुम्ही नीट धरून चला. कोणत्याही पुस्तकावर मी पूर्ण विश्वास ठेवून चालत नाही, कारण मग काय असतं की पुस्तकं मला वापरावी लागतात, बरोबर, पण मग मला टॅली पण करावं लागतं. मग पुस्तकांवर विश्वास ठेवत नाही म्हणजे कधी कधी काय असतं, एका पुस्तकात एक दिलेलं असतं, दुसऱ्या पुस्तकात दुसरं दिलेलं असतं, मग दोन्ही चुकीचं असतं का, किंवा दोन्ही बरोबर असतं का, किंवा एक चुकीचं एक बरोबर असतं का, असं अजिबात नसतं. त्यांचे संदर्भ ग्रंथ वेगळे असू शकता, यांचे संदर्भ ग्रंथ वेगळे असू शकता आणि दोघंही बरोबर असू शकता. आता याच्या वेळेस मी काय करते, मी जे पुस्तकाचं ऑथरचं वापरते ना त्याच्यात मी ढळढळीत मेन्शन करते, ह्या ऑथरच्या पुस्तकामध्ये असं असं दिलेलं आहे आणि मी त्याच्यातून सांगते आहे, बरोबर. आणि मी स्वतः त्याच्यातली पी एच डी होल्डर किंवा आहे का नाही, आता सायन्स बॅकग्राऊंडची मी आहे म्हणून मग सायन्सचे लेक्चर्स मी डोळे झाकून घेते का नाही, मी पण दा आता आता मी तुम्हाला सांगते, आता मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. सायन्सचं मी कोणतं टॉपिक प्रिपेअर केला होता आणि अक्षरशः मी प्रिपेअर वाचला तो आणि नंतर मी ठेवून दिला, म्हटलं अरे आपल्याला अजून याच्यासाठी स्टडी करणं गरजेचं आहे. मग मी डॉक्टर आहे, मग मी काय केलं पाहिजे, मग डॉक्टर आहे म्हटल्यावर मला सगळं माहिती पाहिजे का? आम्ही आमच्या कॉलेज जीवनात शिकलेलो असतो काही गोष्टी, तर आम्हाला पण काही गोष्टी खूप आठवाव्या लागतात, आम्हाला टॅली कराव्या लागतात काही गोष्टी. आता बघा, आता फॉर एक्झाम्पल मी हृदय घेणार होती तुमचं, ठीक आहे, एक रीडिंग माझं झालं तरी मी बऱ्याच ठिकाणी काय केलं, टिक करून ठेवले आहे. हे माझं फर्स्ट रिडिंग झालं. ह्या टिक कशासाठी केले आहे केलेले आहे की काही गोष्टी मला टॅली करायच्या आणि काही गोष्टी मला तुम्हाला ट्रिकच्या स्वरूपात सांगायच्या असतात. म्हणजे जिथे जिथे मी अशा टिक केलेल्या आहेत ना तिथे मला जास्त एम्फॅसिस करायचं असतं. कुठेतरी मी इमेज आणलेल्या असतात तुम्हाला सम सोपं समजावून सांगण्यासाठी, त्याच्यासाठी हे पहिलं रिडिंग असतं. ठीक आहे. आता समजा पुस्तकात दिलेलं आहे, या पुस्तकात दिलेलं आहे की समजा फास्टिंग आणि पी पी म्हणजे आपण काय करतो, फास्टिंग म्हणजे माहिती आहे ना, जेवणा म्हणजे उपाशी पोटीची जी साखर डायबिटीज पेशंटची आपण ज्या करत राहतो तर त्याला म्हणतात फास्टिंग. तर त्याची शुगर लेवल काय असते आणि पी पी म्हणजे पोस्ट प्रँडियल म्हणजे काय, जेवणानंतरची दोन तासानंतर जी आपण शुगर करतो. तर मग आता ह्या तर आमच्या रुटीन लेवलच्या गोष्टी आहेत, बरोबर. आता नॉर्मली विचारलं तर मग आम्ही अंदाज म्हणजे आम्हाला माहिती असतं अरे जास्त आली का कमी आली, पण जेव्हा रेंज प्रॉपर रेंजचा विचार येतो तेव्हा मग मला पुस्तक उघडणं भाग असतं. तर अशा गोष्टी टॅली कराव्याच लागतात. ठीक आहे. मग तुमचा जो प्रश्न आहे, मी तर हे पुस्तक घेतलं तर मी तुम्हाला सांगते या पुस्तकाविषयी माझं पर्सनल ओपिनियन सांगते. बघा, हे पुस्तक पर्सनली मला खरंच आवडलेलं, त्याशिवाय मी घेणार नाही. बरं, ह्या पुस्तकातलं मला काय आवडलं, मला ह्या पुस्तकातली आवडली ठेवण. ठेवण खरंच खूप चांगली आहे. बरं, चुका असतील आणि अजून एक सांगते, जेव्हा मी रिव्ह्यू बघते, आणि दुसरी एक गोष्ट मी पुन्हा सांगते, एकाही शिक्षकाला मी पर्सनली ओळखत नाही. आणि त्याच्यानंतर एक असतं पुस्तक बघायचं, त्या सरांचा नंबर मिळवायचा आणि त्याच्यानंतर त्यांना रिक्वेस्ट करायची मी तुमचं पुस्तक दाखवून शिकवू शकते का. परमिशन नाकारणारेही आहेत, कळलं, आणि परमिशन देणारेही आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून मला ऑफर आलेली नसते, ही माझ्याकडून गेलेली असते त्यांना ऑफर की मी तुमचं पुस्तक दाखवून शिकवू शकते का. म्हणून त्यांचा काही स्वार्थ नाही आहे किंवा त्यांना आता आपलं कोणी दाखवणार असेल, ज्यांना वाटतं की हो चला दाखवू द्या, ते मला परमिशन देतात. काहींना नाही आवडत ते परमिशन नाकारतात. ठीक आहे. त्यामुळे त्यांचाही काही फायदा नाही आणि माझाही काही त्यांच्याशी रिलेटेड फायदा नाही की एखाद्या पुस्तकाची मी पब्लिसिटी करते. माझी एकच आहे की विद्यार्थ्यांपर्यंत क्वालिटी नॉलेज पोहोचायला पाहिजे. माझ्याकडूनही चुकीचं जायला नको, जरी मी पुस्तकं वापरते आहे, आणि जर कुठे काही चुकीचं होत असेल तर तुम्हालाही ते कळालं पाहिजे. बरं, मग आता हां, अजून मी तुम्हाला सांगते, जेव्हा मी पुस्तकांचे रिव्ह्यू बघते, कारण काही काही विद्यार्थ्यांकडूनच मला ह्या गोष्टी कळालेल्या आहेत की हे पुस्तकं घ्या मॅडम, ह्या पुस्तकातून शिकवा, तेव्हा ते पुस्तकं मी जाऊन पण बघते किंवा माझ्याकडे नसेल लगेच मला बघायचे असेल तर मी यूट्यूबला बघते किंवा सरांचं जे चॅनल आहे विठ्ठल बडे, आदरणीय विठ्ठल बडे सरांचं, त्या चॅनलला मी स्वतः सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे. मी त्यांचं चॅनल वापरते, मला त्यापूर्वी चॅनल माहिती नव्हतं.
तर जेव्हा मी सरांशी बोलले बोलले म्हणजे मॅसेज थ्रूच माझं बोलणं झालेलं आहे. त्याच्यानंतर मला हे कळालं की सरांचं यूट्यूब चॅनल आहे महाराष्ट्र अकॅडमी, मी नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवलेलं आहे. सर स्वतःच्या पुस्तकाविषयी जेव्हा सांगतात ना तेव्हा त्याच्याखाली पण तुम्ही कमेंट कराल ना, विद्यार्थ्यांनी कमेंट केलेले आहेत की सर हे जे पुस्तक आहे ना तुमचं याच्यात खूप एरर आहेत, सरांना केलेले आहेत, कळतंय तुम्हाला सरांना, आणि त्याला सरांनी स्वतः उत्तरं दिलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांच्या अशाच शंका आहे. मी काय म्हणते, फक्त बोलताना तुम्ही आहे ना व्यवस्थित बोलायचं एखाद्या शिक्षकासोबत. हं, बाकी तो शिक्षक कसा आहे काय त्यांचा धर्म त्यांच्याजवळ, पण आपण आपल्याकडून कधीच चुकू द्यायचं नाही आयुष्यात. बाकी ज्याचा त्याचा धर्म ज्याच्या त्याच्याजवळ, बरोबर. हे मी आयुष्याचं तत्व तुम्हाला सांगते. तर मग सरांनासुद्धा कमेंट केलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी पण व्यवस्थितच कमेंट केलेले आहेत. कारण हे बघा मी तुम्हाला सांगते, पैशाची इन्व्हेस्टमेंट असते आपली, आपल्याला वाटतं बरोबर आहे का चुकीचं आहे. तर बघा सरांनीसुद्धा मग एका स्टुडंटने विचारलं होतं की सर मी तर हे पुस्तक घेतलं आहे पण याच्यात खूप चुका आहेत आणि मग आता तर काय बरं मग आता तर तुम्ही नवीन एडिशन काढली. तर हे बघा पूर्वीच्या चुका सरांनी दुरुस्त केलेल्या असतात. हे सगळं मी सरांशी बोलून नाही माहिती आहे मला, हे जस्ट मी कमेंट जेव्हा वाचते ना तेव्हा सरांनी काय रिप्लाय दिलेला आहे. एका सरांना एका विद्यार्थ्याला सरांनी काय सांगितलं होतं की मी तुम्हाला पी डी एफ पाठवतो. मग आता पी डी एफ कसलं, ज्या चुका त्यांनी दुरुस्त केल्या त्याचं काय, म्हणजे असं नाही की ते सर स्वतःसुद्धा ॲक्शन घेत नाही, सर स्वतःसुद्धा ॲक्शन घेतात, कळलं. तर म्हणून मग मला तुम्हाला काय सांगायचं आहे की जरी तुम्हाला असं वाटत असेल ना मी तर घेऊन बसलो किंवा मी तर घेऊन बसलो हे पुस्तक आणि पुस्तकामध्ये तर चुका आहेत असतील, अजूनही माझं पूर्ण पुस्तक वाचून झालेलं नाही आहे, पण घाबरून कुठेही जाऊ नका. आपल्याला काही गोष्टी टॅली कराव्याच लागतात हां, आणि पुस्तकांमध्ये चुका असतात. कितीही ऑथेंटिक ऑथरचं हे सर तर खूप नामांकित आहे, यांची पुस्तकं खूप विकल्या जातात, ठीक आहे, मुलं खूप वापरतात त्यांची पुस्तकं. तर मग मला सांगायचं काय आहे, चुका असू शकतात, असतीलही, पण तुम्ही पण ज्यांनी आता चुका सांगितल्या आहेत त्यांच्याकडून जर ते तुमचे बेस्ट फ्रेंड असतील, ते तुम्हाला काय माहिती देत असतील आणि तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला जर भीती वाटत असेल आपण चुकीचा अभ्यास नको करायला, तर मग मे बी तुम्ही हे करू शकतात, त्यांच्याकडून घेऊ शकतात. पण पुस्तक घेतले आणि मग चुका आहेत आणि मगच लगेच ते पुस्तक वापरणं योग्यच नाही, हे अजिबात नाही आहे. मी तुम्हाला सांगते, वन लायनरचं पुस्तक आहे, बेस्ट बुक आहे, माझ्या दृष्टीने चांगलं पुस्तक आहे. बाकी चुका आहेत नाही आहेत, काही काही चुका मला स्वतःला निदर्शनास येत आहेत ज्या मी तुम्हाला लगेच तिथे सांगते, बरोबर. तर त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका, कोणतंही टेन्शन घेऊ नका आणि पुस्तक निश्चिंत मनाने वापरा. माझ्या दृष्टीने पुस्तकामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, चुका असू शकतात, मी नाकारत नाही आहे, पण माझं पूर्ण वाचून झालं नाही, पण जिथे जिथे मला वाटतं तिथे तिथे मी सांगणार आहे. इवन बघा, काही याच्यापूर्वीचे जे लेक्चर ह्याच व्हिडिओचे झालेले आहेत, याच पुस्तकावरचे, हां, करंट अफेअर्सचे म्हणा, तर विद्यार्थ्यांनी खाली माझ्या माझ्याच विद्या म्हणजे कमेंट केलेली आहे की मॅडम हे असं असं आहे, असं असं नाही आहे. आता जेव्हा मी स्वतः सर्च घेते, मला इथे एखाद्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो की अरे हे बरोबर आहे का चूक आहे, पण मला पण ऑथेंटिक सोर्स माहिती नसतो, पण मी जो सोर्स मिळतो तो तिथे देते. पण कधी कधी विद्यार्थी मला सांगतात की मॅडम हे इथे असं असं आहे, कळलं? तर म्हणजे काही गोष्टी निश्चित असतील तिथे, पण मग तुम्ही काय करा, थोडंसं जागरूक जागरूक राहा. काही गोष्टी गुगल सर्च करत जा, काही मित्रांना विचारा, आणि काही पुस्त असतात आपण, आणि जे थोडे सिनियर झालेले असतात ना त्यांना एक अंदाज येऊन जातो, अरे हे तर असं नाही आहे, इथं तर मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, ही पाल मनात चूक चुकते, तेव्हा आपण अलर्ट होऊन जायचं. ठीक आहे, त्यामुळे घाबरू नका. आणि पुस्तक माझ्या दृष्टीने चांगलं आहे. मला पुस्तकातलं काय आवडलं, पुस्तकाची ठेवण आवडलेली आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इंट्रोडक्टरी मी काय करते आता, तुमच्या तुम्ही जी कमेंट केलेली ना त्या कमेंटच्या खाली ह्या व्हिडिओची लिंक पण देते, आणि ह्या आता पुस्तक तर आहे तुमच्याकडे, ठीक आहे, तेवढ्याच व्हिडिओची लिंकची म्हणजे ह्याच व्हिडिओची लिंकची कमेंट, ह्याच व्हिडिओची लिंक मी तुमच्या कमेंटच्या खाली पोस्ट करते. तुम्ही हा व्हिडिओ नीट बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की मला काय सांगायचं आहे. आणि नक्कीच मी जास्त वेळ बोलली आहे, कोणी म्हणत असेल मॅडम तुम्ही थोडक्यातही सांगू शकता, पण बघा थोडक्यात बोलून मी माझ्या भावना पोहोचवू शकत नाही, कारण काही गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या असतात आणि ही कमेंटही तितकीच महत्त्वाची होती आणि सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची होती. ठीक आहे, त्यामुळे खूप काही घाबरून जाऊ नका आणि चुका असतील तर एकमेकांना सांगा, काही हरकत नाही आहे. लगेच थोड्या चुका आहे म्हणून घाब म्हणजे टेन्शन घेऊ नका की पुस्तक महत्त्वाचं आहे का नाही आहे. ठीक आहे, आणि सतत थोडंसं अलर्ट राहत जा, जेणेकरून मग आपल्याला कळतात. आता फॉर एक्झाम्पल मी जर करते कव्हर, आता कितपत कव्हर होईल मला माहीत नाही. एका स्टुडंटची माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली कमेंट आली की मॅडम हे पुस्तक कंप्लीट करा, त्याच्यानंतर मी कालपासून लगेच व्हिडिओ टाकायला स्टार्ट केला. ठीक आहे, तुमच्या एक्झामपर्यंत जर हे पुस्तक कंप्लीट झालं तर खूप चांगलंच आहे. आता मग मी जर कंप्लीट करते तर मी नंबर शंभर टक्के काय करणार, मी बघून घेणार ह्या गोष्टी की अरे कुठे काही चुकतंय का, आणि एवढं बघूनसुद्धा माझ्याकडून जर काही राहत असेल तर विद्यार्थी खूप हुशार आहेत, खरंच हुशार आहेत आणि अलर्ट पण खूप आहेत, त्यांचं करावं तितकं कौतुक थोडं आहे, असे विद्यार्थी आहेत. ठीक आहे, तर त्यामुळे ते विद्यार्थी सांगतीलच. आणि जेवढा ट्रस्ट मला आता बिल्टअप होत चालला आहे विद्यार्थ्यांवर, म्हणजे तेवढी एक फ्रिक्वेन्सी मॅच होते किंवा ते एक ट्रस्ट मला कळायला लागलं की अरे नाही, हा विद्यार्थी आपल्याला कमेंटमध्ये बोलायचा, या विद्यार्थ्याने याच्यासाठी चौकशी केली होती, तेच विद्यार्थी पुन्हा येतात, त्याच विद्यार्थ्यांनी टेलिग्रामला पण त्या विद्यार्थ्यांनी सिन्सिअरली फॉलो करून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची ऑथेंटिसिटी कळते, त्यांचा सिन्सिअरपणा कळतो आणि माझा पण स्टुडंट्सवर विश्वास तेवढा पक्का व्हायला लागतो. ठीक आहे, तर मग एवढंच मला तुम्हाला या पुस्तकाविषयी सांगायचं होतं. तर आपण आता आजच्या लेक्चरला स्टार्ट करू. बघा, पंडित जवाहरलाल नेहरू, तर त्यांचं पूर्ण नाव, पंडित नेहरू यांचं पूर्ण नाव काय? तर जवाहरलाल मोतीलाल नेहरू. पंडित नेहरूंचे वडील डॅश डॅश हे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते. तर पंडित नेहरूंचे वडील कोण? मोतीलाल नेहरू हे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते होते. जवाहरलाल नेहरू यांनी कोणाच्या प्रभावाने काँग्रेसमध्ये प्रवेश केला? तर कोणाच्या? त्यांच्या स्वतःच्या वडिलांच्या आणि महात्मा गांधी यांच्या प्रभावाने. हं, जवाहरलाल नेहरू यांनी कोणाच्या प्रभावाने काँग्रेसमध्ये प्रवेश केला? तर मोतीलाल नेहरू व महात्मा गांधी यांच्या प्रभावाने. पंडित नेहरू यांनी पंतप्रधान असताना डॅश डॅश तत्वाचा पुरस्कार केला, तर पंचशील तत्वाचा. डॅश डॅश यांनी पंडित नेहरू हे माझे वारसदार असतील असे घोषित केले, तर कोणी? महात्मा गांधी यांनी. ऐतिहासिक एकोणावीसशे एकोणतीसच्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पंडित नेहरू होते. तर कोणत्या? लाहोर, म्हणजे लाहोरचं ते अधिवेशन होतं, लाहोरला झालेलं एकोणीसशे एकोणतीसचं. अध्यक्ष कोण होते? पंडित नेहरू होते. पंडित नेहरू हे भारताच्या हंगामी सरकारचे पहिले डॅश डॅश होते, तर पंतप्रधान होते. पंडित नेहरू हे भारताच्या हंगामी सरकारचे पहिले काय होते? पंतप्रधान होते. कोणत्या पंतप्रधानाच्या काळामध्ये भारत चीन युद्ध झाले? तर पंडित नेहरू यांच्या काळात. किती? एकोणीसशे बासष्ट. भारतरत्न मिळवणारे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित नेहरू. वर्ष लक्षात ठेवा, एकोणीसशे पंचावन्न. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तकाचे लेखक कोण? तर पंडित नेहरू. तर कुठे लिहिलं आहे? अहमदनगरचा जो भुईकोट किल्ला आहे तिथे हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि कधी नगरला गेले तर ते बघायला जा, खूप सुंदर आहे. तिथे जे त्यांनी म्युझियम तयार केलेलं आहे आणि तिथे जे काही आपले राष्ट्रीय नेते त्यांना ठेवलं होतं बंदिवासात, तर त्या खोल्या जशाच्या तशा आहेत आणि काही खोल्या आपल्याला बघण्यासाठी ओपन केलेल्या आहेत. त्याच्यात पंडित नेहरूंची खोली बघितली मी, त्याच्यात ते ज्या बेडवर झोपायचे, जी खुर्ची वापरायचे, जो टेबल आहे आणि त्यांच्या दोन खोल्या ज्या होत्या ते खूप म्हणजे बघण्यासारखं आहे. आता हे मी का सांगते, कारण ऑलरेडी मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे की जेव्हा मी अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्याला गेली होती. ठीक आहे, तर अशा गोष्टी जेव्हा आपण बघतो तर सरोजिनी नायडू वगैरे अशा प्रत्येकाच्या खोल्यांना नावं दिलेली आहेत की कोणत्या खोलीत कोण राहिलेलं, आणि खूप खोल्या आहेत त्या, आणि तिथलं वातावरण पण खूप छान केलेलं आहे तिथे. आणि पूर्ण मिलिटरी एरिया टाईप आहे. एकदा आत गेलो की पूर्ण सन्नाटा असतो, जास्त काही कोणी नसतंच. आणि एकंदरीत गेले तिथे तर बघा आणि छान वाटतं, एकंदरीत बघण्यासारखं आहे ते. डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तकाचे लेखक कोण? पंडित नेहरू. पंडित नेहरू यांची मुलगी डॅश डॅश एकोणीसशे सहासष्ट साली पंतप्रधान बनली, तर कोण होत्या? इंदिरा गांधी. तर बघा, इथे मी लिहून ठेवलं आहे बघा, इंदिरा गांधी जानेवारी चोवीस एकोणीसशे सहासष्टला पहिल्यांदा पंतप्रधान झाल्या. दोन टर्म त्यांची होती, कोणती? एकोणीसशे सहासष्ट ते सत्याहत्तर आणि ऐंशी ते चौऱ्याऐंशी. ठीक आहे, सहासष्ट ते सत्याहत्तर, ऐंशी ते चौऱ्याऐंशी ह्या दोन टर्म त्यांच्या लक्षात ठेवा. पुढे बघा, पंडित नेहरू यांना डॅश डॅश असे म्हणतात आधुनिक भारताचे शिल्पकार. पंडित नेहरू यांना डॅश डॅश असे म्हणतात आधुनिक भारताचे शिल्पकार. पंडित नेहरू यांचा जन्मदिन चौदा नोव्हेंबर हा डॅश डॅश दिन म्हणून साजरा केला जातो, तर राष्ट्रीय बाल दिन. मग त्यांचा जन्म वर्ष काय आहे? एकोणावीसशे एकोणनव्वद, चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. माहिती असू द्या, कारण आता मग हा जर हे वर्ष आपल्याला माहिती आहे तर मग इंडियन नॅशनल काँग्रेसचं कितवं अधिवेशन होतं? एकोणावीसशे एकोणनव्वद साली. म्हणजे त्यांचा जन्म कोणत्या अधिवेशनाच्या काळात झालेला, कोणतं वर्षाचं अधिवेशन होतं, कितवं होतं, अध्यक्ष कोण होते, या सगळ्या गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवायचा, जेणेकरून हिस्ट्री नीट समजायला मदत होते. ठीक आहे, अशा पद्धतीने पंडित जवाहरलाल नेहरू आपण कंप्लीट केलेले आहेत. आणि पुन्हा सांगते पुन्हा सांगते की जरी चुका असतील तर घाबरून जाऊ नका. किती आहे, किती मात्रेत आहे हे मलाही माहिती नाही आहे खरंच, पण चुका आहे म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. करा तुम्ही व्यवस्थित अभ्यास. ठीक आहे, आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.